लोकराजा राजर्षि छत्रपती शाहू महाराज यांची शतकोत्तर सुवर्ण महोत्सवी जयंती सव्वीस जून रोजी साजरी होतीये. ही जयंती देशपातळीवर साजरी व्हावी अशी मागणी इंडिया आघाडीच्या वतीनं करण्यात आली आहे. या मागणीसाठी शाहू समाधीस्थळी आघाडीच्या वतीनं स्मरण धरणं आंदोलन करण्यात आलं.
रयतेचे राजे राजर्षी छत्रपती शाहू महाराज यांची सव्वीस जून रोजी जयंती साजरी होते. या लोकराजाला मानाचा मुजरा करण्यासाठी जिल्ह्यामध्ये विविध कार्यक्रम आणि उपक्रम आयोजित केले जातात. राज्य शासनाच्या वतीनंही राजर्षी छत्रपती शाहू महाराजांना वंदन केलं जातं. यंदा राजर्षींची एकशे पन्नासावी जयंती साजरी होतीये. ही जयंती देशपातळीवर साजरी करण्याची घोषणा गेल्या वर्षी राज्य शासनानं केली होती, मात्र अजूनही त्याची अंमलबजावणी झालेली नाही. शासनाला त्यांच्या घोषणेची आठवण करून देण्याच्या उद्देशानं इंडिया आघाडीच्या वतीनं शाहू समाधीस्थळी स्मरण धरणं आंदोलन करण्यात आलं. यावेळी बोलताना शिवसेना ठाकरे गटाचे जिल्हाप्रमुख संजय पवार यांनी शाहू स्मृतीस्थळांचा विकास करण्यात शासन कमी पडत असल्याबद्दल खंत व्यक्त केली.
आणि आम्हाला एक तास इथं लाक्षणिक उपोषण करावं लागते इंडिया आघाडीला की त्यांच्यासाठी तुम्ही काहीतरी वर्षभर कार्यक्रम राबवा, त्यांचे विचार पोचून देत, राज्यात देशात पोचून देत, शाहूराजे कोण होते हे सगळ्यांना कळू देत. आणि हे जर राज्य शासन केंद्र शासन करणार नसेल तर दुर्दैव म्हणायला लागेल. सांगून देत पालकमंत्री साहेबांनी पंधरा कोटी जाहीर केले, काय पंधरा कोटीमध्ये तुम्ही करणार आहात? ठीक आहे, तुमचं अभिनंदन केलं, पंधरा कोटी तुम्ही जाहीर तर केले, परंतु आत्तापर्यंत दोन तीन महिन्यापासून पूर्वी तुम्ही ह्या राज्य शासन, केंद्र शासन, पालकमंत्र्यांनी सुद्धा प्लॅनिंग करायला पाहिजे होतं. काय झालं शाहू मिलची अवस्था आता आहे, काय जन्मस्थळाची अवस्था आहे, कोट्यावधी रुपये खर्च होत आहेत, कुठलं काम ह्या Kolhapur आत पूर्ण झालेलं आहे शाहूराजेंचं सांगा.
केंद्र आणि राज्य शासनानं राजर्षी शाहूंची एकशे पन्नासावी जयंती संपूर्ण देशभर लोकोत्सव म्हणून साजरी करावी. या निमित्तानं वर्षभर शाहू महाराजांचे विचार आणि कार्य देशभर पोहोचवणारे उपक्रम हाती घ्यावेत अशी मागणी इंडिया आघाडीनं केली आहे. आजच्या स्मरण धरणं आंदोलनात आमदार Jayashree Jadhav, Ruturaj Patil, R K Powar, V B Patil, Satishchandra Kamble, Sampatrao Chavan Patil, Pradeep Chavan, Baburao Kadam यांच्यासह कार्यकर्ते आणि पदाधिकारी सहभागी झाले होते.